आपली काय प्रतिक्रिया?
काल पण आपण पाहिलं असेल की विधानसभेचं दोन दिवस अधिवेशन वाढवावं ही मागणी आम्ही केली. अनेक प्रश्न अनुत्तरित आहे आणि विदर्भात हे अधिवेशन आहे. नागपूर क्रमाने नागपूर कराराप्रमाणे हे अधिवेशन या ठिकाणी होतं. काल पण आम्ही विदर्भातले अनेक विषय विरोधी पक्ष म्हणून आम्ही मांडलेत दोनशे त्र्याण्णव ठरावाच्या आधारावर, पण सरकार त्याला उत्तर द्यायला तयार नाही. आणि आता अंतिम आढावा प्रस्ताव आज आलेला आहे आणि म्हणून काल पण जी काल स्फोटकांनी नऊ लोकांचा जीव गेला त्याच्यामध्येही आम्ही काल विधानसभा अध्यक्षाला मागणी केली की उत्तर या ठिकाणी मिळत नाही, तुम्ही म्हणता की दुसऱ्या आयुधाने हे प्रश्न मांडा, तर परवा अधिवेशन संपती आहे. तर ही भूमिका आम्ही मांडली. अध्यक्षांनी म्हणले की मी स्वतः बाजू मांडतो की दोन दिवस हे अधिवेशन वाढावं असं विधानसभा अध्यक्षांनी रेकॉर्डवर विधानसभेत सांगितलेलं आहे. या ठिकाणी विदर्भातले अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची जाणीव पण काल मी विधानसभेमध्ये करून दिलेली आहे आणि त्यामुळे हे दोन दिवस हे अधिवेशन वाढून या ठिकाणी विदर्भाला न्याय मिळावा ही अपेक्षा आमची आहे.
संघ कार्यालयात शिंदे गटाचे आमदार गेलेत, मात्र अजितदादा गटाच्या गटाच्या आमदारांनी दांडी मारली आहे.
बघा, आम्हाला त्या त्यांच्यामध्ये जायचं नाही आहे. ते बीजेपी आणि त्यांच्याबरोबर असलेल्या पार्ट्या त्यांनी काय करावं नाही करावं त्याच्यामध्ये जाण्यापेक्षा आम्हाला विदर्भाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न, विदर्भातल्या बेरोजगारांचे प्रश्न, विदर्भातल्या जी काही मोठ्या प्रमाणात महागाई वाढवून ठेवलेली आहे, नागपूरसारख्या शहर आता हे सगळ्यात महाराष्ट्रातलं महागडं शहर आहे, त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला त्या ठिकाणी मिळावं. आणि राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार सांगतात की आता विदर्भाचा बॅकलॉग संपलेला आहे, त्याच्यामुळे सरकारचा मूळ नेमका काय आहे, विदर्भावर अन्याय करून या ठिकाणाहून जायचं आहे का, या प्रश्नाला आम्हाला जास्त महत्व आहे. जनतेचे प्रश्न काँग्रेस पक्षासाठी महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे कोण कोणत्या कार्यालयात गेले आणि काय गेले त्याचा आम्हाला काही सोडसुतक नाही.
अमोल अमोल मिटकरी म्हणताय की दोन हजार चोवीस मध्ये अजित पवारांना उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री बनवण्याचा संकल्प आहे तिथे.
नाना, काल तुम्ही सभागृहामध्ये एक मुद्दा उपस्थित केला होता.
प्रत्येकाने आपल्या आपल्या नेत्यांच्याबद्दल बोलतात, त्याच्याबद्दल काही जास्त नाही.
नाना, काल सभागृहामध्ये एक मुद्दा उपस्थित केला होता, तो म्हणजे असा होता की महत्वाचे प्रश्न हे रात्री बोलले जातात, सरकारकडून हे मुद्दामून होत आहे.
बिलकुल, मी काल सांगितलं की काल जे विदर्भावरची चर्चा होती त्याला मुद्दामून काल चर्चा रात्री आणली, त्याच्यावर आम्ही बोललो, कारण की आखरी जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही इथे येतो आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नावर सरकारने काल दिवसा आणि मी जेव्हा बोलत होतो त्यावेळेस कोणी नाही, दोन मंत्री होते ते आपसात बोलत होते, तेही नोंद मी करून दिली. राज्याच्या अर्थमंत्र्यांनी त्या ठिकाणी राहावं कुठल्या आधारावर, आणि आपल्याला माहीत असेल की आम्हाला वैज्ञानिक महामंडळ दिलेले होते विदर्भाच्या विकासासाठी, विदर्भाचा बॅकलॉग कंप्लीट करायसाठी. हे सरकार वैज्ञानिक मंडळही बनवत नाही, वैज्ञानिक महामंडळ तयार करत नाही. त्यामुळे विदर्भावरही सातत्याने अन्याय करणारे हे सरकार आहे. त्याच्यामुळे आज दिवसा त्यांना रात्री चर्चा करून आम्हाला ते झालं, आज आम्ही दिवसा त्यांना हे सगळे प्रश्न विचारू आणि या प्रश्नाचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
निवडणुकीच्या तोंडावर तेहतीस वर्षानंतर पुन्हा एकदा रथयात्रा भाजप काढू इच्छिते आहे. गुजरात ते अयोध्या अशी ही रथयात्रा निघणार आहे. कसं पाहता?
आता यांनी मोदी सरकारने दहा वर्षात खूप विकास केला असं यांचं म्हणणं आहे, तर यांना रथयात्रा करायची गरज काय? आखरी यांनी या देशाला लुटलं, देशाच्या सगळ्या व्यवस्थेला संपवलं आणि म्हणून आपलं हे पाप लपवण्यासाठी एकदा धार्मिक अध्याय सुरू करायचा आणि धार्मिक याच्यावर लोकांना गुंतवायचं, हा यांचा प्लॅन आहे. त्याच्यामुळे त्यांनी कुठली यात्रा काढावी का नाही काढावी त्यापेक्षा तुम्हाला दहा वर्ष जी सत्ता मिळाली त्या दहा वर्षाच्या सत्यामध्ये तुम्ही देश विकून जे देश चालवलेला आहे त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
जातनिहाय जन जातनिहाय जनगणनेला कुठेतरी संघाकडनं विरोध होतोय असं समोर येत आहे. कसं पाहता एकूणच या?
बहुजनांचा शैक्षणिक आणि आर्थिक विकास होऊ नये हेच बीजेपी आणि संघाला वाटते आहे आणि म्हणून जातनिहाय जनगणना झाली नाही पाहिजे त्याच्यावर त्यांचा जोर आहे. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सातत्यानं म्हणतात की गरीब ही जात आहे. आता गरीब ही जात असेल तर मग श्रीमंताची एक जात निर्माण करून ठेवली. देशातला सगळ्यात गरीब माणूस कोण असेल तर अदानी आहे. मी काल विधानसभेत ती भूमिका मांडली. आपल्याला माहीत असेल की मुंबईच्या झोपडपट्टी विकासासाठी ज्या पद्धतीनं अदानीला जे काम दिलं त्या कामामध्ये त्यांना त्यांना जीएसटी माफ केलं, त्यांना इन्कम टॅक्स माफ केलं आणि संपूर्ण मुंबईचा टीडीआर हा अदानीकडे राहील अशा पद्धतीचं धोरण सरकार करत असेल तर मग अदानी यांचे जावे लागलेत का? का सगळ्यात देशातला सगळ्यात गरीब माणूस आहे का? या सवलती देण्याची कारणं काय? आणि असे प्रश्न आम्ही काल विचारले. त्याच्यामुळे सरकारची भूमिका श्रीमंत आणि गरीब ही एक मोठी दरी निर्माण करून त्या पद्धतीची महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक गुलामगिरी निर्माण करून मूठभर लोकांची व्यवस्था चालावी अशा पद्धतीचं संघ आणि बीजेपीचं वैचारिक व्यवस्था आहे. आणि म्हणून जातनिहाय सेन्सेसला त्यांचा विरोध आहे.
सर, सामनातून आज टीका करण्यात आली आहे तुम्ही
काल तर लोकसभेत लोकसभेत आपण पाहिलं तर अनेक खासदारांवरती अठ्याहत्तर खासदारांची निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे.
अठ्याहत्तर खासदारांना.
त्यावरून आपल्याकडनं टीका होत असताना भाजपकडनं देखील म्हटलं जात आहे की ज्यावेळी राजीव गांधी होते त्यावेळी देखील त्रेसष्ट खासदारांचं निलंबन केलं होतं.
इश्यू वेगळे वेगळे आहेत. आमच्या खासदारांची मागणी काय होती की परवा संसदेमध्ये जे उडी मारली गेलेली होती त्याला काय कारणं होती, ते कसे लोक पोचलेत, या लोकसभेच्या सुरक्षेचाच प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. सरकार उत्तर द्यायला तयार नाही. आता जेव्हा सरकार उत्तरच देत नसेल तर त्याचा प्रश्न विचारायला गेले तर त्याला सस्पेंड करून टाकलं. बीजेपीला लोकशाही मान्य नाही. राजीव गांधींच्या काळातलं जे प्रकरण होतं ते कुठल्या आधारावर त्यांचं होतं आणि जे बफर स्टॉपच्या मागणीचे ते करत होते, राजीव गांधींना ज्यांनी बफर स्टॉप या देशामध्ये आणली आणि अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळामध्ये आपल्याला लक्षात असेल की त्याच तोफेनं आपण युद्ध जिंकलं आणि मग इतकं चांगलं काम करून त्या राजीव गांधींना बेफजूल बदनाम करण्याचं पाप हे लोक करत होते. आणि त्या बोफोर्स तोफेचा निकाल केव्हा लागला? जेव्हा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले तेव्हा त्याचा निकाल आला आणि त्यांना त्यांच्यावरचे जे आरोप होते ते निरर्थक होते असं माननीय कोर्टाने निकाल दिलेत. त्यामुळे आजची घटना आणि ती घटना त्याचा उल्लेख करून भाजप आपले पाप लपवत असेल तर हे दुर्भाग्य आहे.
सर, सामनातून तुमच्यावर टीका करण्यात आलेली आहे की चार राज्यामध्ये जी निवडणूक काँग्रेस हरलेली आहे, इंडिया आघाडी हरली नाही तर काँग्रेस हरलेली आहे.
आज.
मुद्दा काय, आम्ही कुठं म्हटलंय, आम्ही या लोकशाहीच्या व्यवस्थेमध्ये आम्हाला जास्त मतं मिळाली हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि ते पण ते लिहितात आहेत. आखरी हारणं जिंकणं हे असतंच, पण इमानदारीनं लढण्याची भूमिका जी काँग्रेस करते त्याच्यावर का पडदा टाकताय? म्हणून आमची भूमिका आहे की आम्हाला कोणाच्या सल्ल्याची गरज नाही. काँग्रेस या देशातला सगळ्यात जुना पक्ष आहे, त्याला एकशे एकोणचाळीस वर्ष आता अठ्ठावीस तारखेला सुरुवात होत आहे आणि म्हणून आम्हाला या पद्धतीच्या सल्ल्याची गरज नाही.
युती धर्माचं पालन केलं पाहिजे असं म्हणतायत.
आता करायचं की नाही करायचं तर आम्ही बसून करू ना, ते सामन्यात लिहून चालणार थोडी.